सर, मी कंधार येथून बोलतो.
नमस्कार, बोला.
माझे कोच आहेत Dhanaji वाघमारे. मला या फॅमिलीमध्ये येऊन मला 3 वर्ष कंप्लीट होत आहेत, 3 वर्षाच्या वर होत आहेत. आणि माझं खूप वजन वाढलेलं होतं, माझं 98 किलो वजन होतं. तर मला खूप थकवा यायचा, मला खूप ड्युटीवर गेल्यानंतर मला खूप राग यायचा. समोरच्या माणूस कोणी काय बोललं, खूप राग यायचा मला. काय करावं की कसं करावं असं वाटायचं मला. म्हणजे तडकाफडकी निर्णय घ्यायचा मी. पण आज ज्यावेळेस मी या फॅमिलीमध्ये जॉईन झालो, मला वाघमारे सरांनी जसं जसं मार्गदर्शन केलं तसं तसं माझं वेट लॉस झाला. माझं आता कमीत कमी 18 किलो वेट लॉस झालेला आहे. आणि आता सगळे व्यवस्थित आहे माझं. केवळ वाघमारे सरमुळेच खूप वजन वाढलेलं होतं. मी रनिंगला जायचं, फिरायला जायचं, व्यायाम करायचा, काहीच फरक पडत नव्हता. 1 किलो किंवा 1.5 किलो असं वजन व्हायचं आणि आणखीन वेट वाढायचा माझा.
वजन किती होतं सर आपलं पूर्वी?
माझं एकदम नंबर 1, असं काहीच नाही, एकदम व्यवस्थित आहे, तब्येत वगैरे चांगली आहे.
वजन पूर्वी किती होतं सर?
धन्यवाद सर, सगळ्या फॅमिलीचे धन्यवाद, सिनियर कोचचे धन्यवाद. हॅलो,
वजन किती होतं पूर्वी आपलं फॅमिलीमध्ये येण्याच्या अगोदर वजन किती होतं?
माझं वजन होतं सर 98 किलो.
बर, मग काय काय केलात सर तुम्ही आता BTC मध्ये काय काय जॉईन केलात, काय काय केलात?
तर आता तुम्ही जसं केलं जे तुम्ही सांगितलेले फॉर्म्युले सगळे घेतलो मी, आता चालू आहेत. आणि मध्यंतर काही अडचणीमुळे मला 1 वर्ष 6 महिने मला काही वर्कआउट करता आलं नाही, फॅमिली मी जॉईन करता आलं नाही. रिटर्न पुन्हा नंतर मी आणखीन जॉईन झालो सर इथं.
आता तुम्हाला पूर्ण रिझल्ट मिळालेला आहे.
हो, मिळालेलं आहे सर. आणि माझी छोटी मुलगीचं जरा वेट वाढल्यामुळं माझी मुलगी सुद्धा जॉईन झालेली आहे. तिचं आता समजा आता 1 महिना 15 दिवस होते, तिचं बी आता 4 ते 5 किलो वजन कमी झालेलं आहे.
आहेत का त्या जवळ आहेत का?
आहेत सर.
हा, त्यांना घ्या ना थोडं प्लीज, बोलू द्या. एका मिनिटामध्ये आपण रिझल्ट घेऊ ताईचा आणि पुढं जाऊया. हा ताई बोला. रेश्मा ताई, तुमच्यामध्ये काय फरक पडलाय बोला.
नमस्कार सर.
नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
बोल.
माझं आता मला जॉईन होऊन 20-21 दिवस होते. या दिवसामध्ये 4 ते 5 किलो वजन कमी झाले.
बर, क्या बात है, बहुत बढिया. BTC मध्ये जॉईन आहात ना तुम्ही?
हो, जॉईन आहे.
बर बर बर. काय काय करता रोज BTC मध्ये? तामट मॅडमच्या रेसिपी फॉलो करता?
फ्रूट सकाळी
हा, बोला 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 बोला.
12ला फ्रुट्स वगैरे, एक दिवस थाली, मग इव्हनिंग मध्ये फ्रेश आणि संध्याकाळी 9 वाजता ज्यूस घ्यायला.
Very nice. तुमचं 21 दिवसामध्ये 4 ते 5 किलो वजन कमी झालं हे ऐकून फार सुंदर वाटते. आमचे सागर सर सुद्धा ऐकत आहेत हे आणि त्यांना सुद्धा आनंद होतोय की बाबा जे काय आपण मिशन घेतलेलं आहे, मिशन फिट इंडिया, त्या मिशन फिट इंडियामध्ये आपल्याला असे अमेझिंग रिझल्ट येत आहेत आणि लोकांच्या जीवनामध्ये जे परिवर्तन होत आहे खरंच ते या पूर्ण फॅमिलीला तुम्ही धन्यवाद देताय, त्याबद्दल thank you.
हो.
आणि तुम्ही कंटिन्यू करा.
मला खूप आळस यायचा.
बोला बोला.
आधी खूप आळस यायचं, मला जागच येत नव्हती आधी. आता हे जॉईन झालं तर वाघमारे सरांच्या सपोर्टमुळे उठायला लवकर.
हा हा.
मला दररोज स्वप्न पडतो.
तर लोक करतात, रोज सकाळी कॉल करतात, उठा उठा म्हणून.
तुमच्यामध्ये ठीक आहे, ओके. तुमच्यामध्ये अगोदरच.
Thank you sir.
हा, thank you,
Thank you.
खूप वेट वाढला होता माझा, वेट खूप वाढलेला होता.
thank you, thank you, thank you, thank you.
Tambat madam वगैरे सांगितलेले रेसिपी वगैरे फॉलो करायला मी.
सुंदर. बर बर.
Thank you.